विनापरवाना झाड तोडल्यास 50 हजाराचा दंड, नियमांची कठोर अंमलबजावणी होणार का? नियम कागदावरच, जिल्ह्यात सर्रास वृक्षतोड, वनविभागाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष, डॉक्टर गणेश ढवळे यांचा आरोप. संपूर्ण मराठवाड्यात बीड जिल्ह्यात 2.4% इतके कमी वनक्षेत्र असून निसर्गाचा समतोल राखण्यासाठी 33% वनक्षेत्र अपेक्षित आहे. वनक्षेत्र कमी असल्याने बीड जिल्ह्यात वारंवार दुष्काळाचे संकट ओढावत आहे. वनक्षेत्र आणि हरित क्षेत्र वाढवण्यासाठी शासनाकडून झाडे लावा झाडे जगवा म्हणत कोट्यावधीचा खर्च करण्यात येतो, मात्र वृक्ष लागवड कागदोपत्रीच दिसून येते. दिनांक 12 जुलै अर्थसंकल्प 2024-25 दरम्यान लक्षवेधी प्रश्नाला उत्तर देताना वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी महाराष्ट्र वृक्षतोड नियमन अधिनियम 1964 मधील कलम 4 मध्ये दुरुस्ती करून विनापरवाना वृक्षतोड करण्यात सुरुवातीला 1000 रुपये दंडाची रक्कम वाढवून 50,000 रुपये दंडाची रक्कम आकारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. निसर्गाचा ऱ्हास थांबवण्यासाठी वृक्षतोडीला पूर्णविराम मिळावा यासाठी वन विभागाकडून कठोर कारवाई करणं आवश्यक आहे. तसेच वृक्षतोड करून अवैध वाहतूक केल्यास 1927चे कलम 42 नुसार सदर वाहन व साहित्य जप्त करून 1 वर्ष कारावास किंवा 5,000 रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. मात्र वन विभागाचे वृक्षतोडीकडे दुर्लक्ष होत असून जिल्हा प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं असून नियम केवळ कागदावरच राहू नयेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे.
पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आणि निसर्गाचं संतुलन बिघडू नये यासाठी महाराष्ट्र शासन दरवर्षी झाडे लावा झाडे जगवा ही योजना आखतं. यावर कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करतं. आपण पाहिलं की कमी झाडं असल्यामुळं दुष्काळी परिस्थितीचा सामना करावा लागतो. बीड जिल्ह्यामध्ये 10 लाख हेक्टरपैकी केवळ 3% जागा वन खात्याच्या अखत्यारीत आहे. आणि आपण या ठिकाणी पाहिलं तर मध्यंतरी 2024-25मध्ये वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विनापरवाना जर झाड तोडलं तर 1000 रुपयापासून जो महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम 1964 कलम 4मध्ये बदल करून 1000पासून 50,000पर्यंत दंड ठोठावण्याची तरतूद केलेली आहे. मात्र आपण पाहिलं ग्रामीण भागामध्ये तर मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड आहे आणि वन विभागाची कुठलीही परवानगी घेण्यात येत नाही. विशेष म्हणजे वन विभागाचं याकडं अर्थपूर्ण दुर्लक्ष आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूने झाडं असेल, रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली किंवा बीड शहरामध्ये नगर रोडवर जिल्हाधिकारी कार्यालय असेल, न्यायालय असेल, तहसील असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आवश्यक नसताना सुद्धा वृक्षतोड करण्यात आलेली आहे. त्यामुळं संबंधित प्रकरणामध्ये वारंवार तक्रारी करून सुद्धा वृक्षप्रेमींनी, पर्यावरणाने जिल्हा प्रशासनाला वारंवार तक्रारी केलेल्या आहेत, आंदोलनं केलेल्या आहेत. मात्र जिल्हा प्रशासनाकडे याचं दुर्लक्ष. त्यामुळं जरी 50,000 रुपयाचा दंड ठोठावण्याचं शासन निर्णय जरी घेतला असेल त्याची अंमलबजावणी होणार का, हा खरा प्रश्न.